नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर सध्या उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड आंबट असे पदार्थ खावेसे वाटतात. तर सध्या बाजारामध्ये कैऱ्या सुद्धा भरपूर येतात, तर कैऱ्यांपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर त्याच प्रकारे आज आपण हे दोन पदार्थ बनवणार आहोत. त्यातली एक आहे डाळ कैरीची, म्हणजे ती आपण भाताबरोबर खाऊ शकतो, आणि दुसरी आहे वाटली डाळ, ती तर एकदम चविष्ट होते, ती तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा अशी सुद्धा खाऊ शकता. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी तूर डाळ एक वाटी घेतली आहे. डाळीमध्ये घालण्यासाठी एक छोटा टोमॅटो मी उभा पातळ कापून घेतलाय आणि कांदा सुद्धा त्याच प्रकारे कापून घेतलेला आहे. आणि ही डाळ मी स्वच्छ दोन वेळा धुवून घेतली आहे. तर त्यामध्ये आता हे सर्व साहित्य घालूया. थोडीशी हळद. आता याला कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण कैरी साफ करून घेऊया. म्हणजे आता मी ती अर्धी वापरणार आहे ह्या डाळीसाठी आणि अर्धी वापरणार आहे वाटल्या डाळीसाठी. तर त्याची साल काढून घेऊया. कुकर थंड झालाय आणि डाळ मी काढून घेतली आहे. डाळ चांगली उकडली आहे बघा. डाळीला असं जरासं ठेचून घ्यायचं, तर चांगली एकजीव होते, किंवा रवीने घुसळून घेतली तरी चालेल. आणि आता त्यामध्ये घालूया ही कैरी. आता ही कैरी मी लांबट अशा फोडी करून घेतली आहेत आणि साल सुद्धा ठेवली आहे, साल काढून टाकली नाहीये, कारण काय होतं कैरी शिजल्यानंतर एकदम ती विरघळून जाते. मग साल असली की आपल्याला ती खाता येते हातात धरून, म्हणून मी अशा प्रकारे ठेवली आहे. तर आता ही घालूया त्यामध्ये. तर पाव भाग मी कैरीचा घातलाय. कैरी डाळी बरोबर लावली नाही कशाला, एकतर आंबटपणामुळे कधी कधी डाळ उकडतही नाही आणि लावली असती तर त्या कैरीचं पाणी होऊन गेलं असतं आणि आपल्याला ती दिसली सुद्धा नसती, म्हणून मी नंतर घातली आहे. आता यामध्ये घातल्यानंतर त्याला उकळी काढायची, म्हणजे ती पटकन शिजते कैरी. तर डाळीला आता फोडणी देऊया. तर त्यासाठी इथे मी लसणीच्या दहा ते पंधरा पाकळ्या घेतल्या आहेत. तर आता ह्या मी सालीसकट घेतल्या आहेत आणि धुवून घेतले आहेत. त्याला आता ठेचून घेऊया जरा. डाळीला फोडणी देताना ना अशा प्रकारे लसूण ठेचून घ्यायची, त्यामुळे डाळ चविष्ट होते. आमच्याकडे कैऱ्या सुरू झाल्या की अशा प्रकारची सतत डाळ बनवली जाते आणि कैऱ्या संपेपर्यंत ना प्रत्येक जेवणामध्ये जो काय पदार्थ असेल त्यामध्ये कैरी वापरली जाते. डाळ असू दे किंवा दुसरी कोणती आमटी बनवू दे किंवा वांग्याची भाजी असू दे, प्रत्येकामध्ये कैरी घातली जाते. तर आता हिला फोडणी देऊन घेऊया. तर दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तर आता फोडणीमध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, लसूण, कढीपत्ता.
फोडणी लसूण चांगली लाल होईपर्यंत तडतडायला द्यायची. डाळ घट्ट आहे तर त्यामध्ये पाणी घालते. तुम्हाला किती पातळ जाड हवी तेवढं पाणी घालून घ्यायचं. तर आता मी इथे एक ग्लास पाणी घातलंय. तर फोडणी आपली तयार झाली आहे. तर त्यामध्ये घालणार एक चमचा मालवणी मसाला आणि आता डाळ एक चमचा घालणार आणि लगेच असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्या फोडणीचा वास असतो ना तो डाळीमध्ये राहतो. आता ही बाकीची डाळ त्यामध्ये ओतूया. आता ह्या फोडणीमध्ये आपण मसाला घातलाय तो चांगला मिक्स करून घ्यायचा डाळीमध्ये. हे बघा आता हे सर्व मिक्स झालंय आणि एकदम मस्त आपली फोडणी तयार झाली आहे. तर आता त्यामध्ये घालूया मीठ. दीड चमचा मीठ घातलाय. याला आता चांगली उकळी येऊ दे, म्हणजे ती कैरी शिजली पाहिजे. तर या डाळीमध्ये तुम्ही थोडंसं गूळ घातलं तरीही चालेल, अजून टेस्टी लागते ही डाळ. आंबट गोड तिखट अशी ही चवीने लागते. पण आमच्याकडे गूळ आवडत नाही म्हणून मी त्यामध्ये गूळ घालत नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की गूळ घालून बघा आणि तशी आमटी खाऊन बघा, एकदम मस्त चविष्ट लागते. तर आपली डाळ तयार झाली आहे, गॅस बंद करून घेऊया. तर बघा मस्त आपली आंबट तिखट अशी डाळ तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल. तर आता दुसरी रेसिपी बनवायला घेऊया. तर त्यासाठी काय काय घेतलं आहे ते दाखवते. इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे आणि चांगली तिला दोन ते तीन तास भिजत ठेवली होती. हे बघा आता चांगल्यापैकी फुगली आहे. आता यातलं पाणी काढून घेऊया. पाणी निथळू दे तोपर्यंत काय करायचं ते बघूया. तर आता इथे ना मी अर्धी कैरी घेतली आहे आणि ही साल काढून घेतली आहे. आता ही कैरी तोतापुरी आहे त्यामुळे ती कमी आंबट असते. जर तुम्ही कुठल्या गावठी कैऱ्या घेतल्या तर त्या खूप आंबट असतात, तर वापरताना लक्षात ठेवायचं तशा प्रकारच्या जर कैऱ्या असतील तर एकदम कमी वापरायच्या, नाहीतर काय होईल सगळं खूप आंबट होऊन जाईल. तर ही काय आंबट नाहीये आणि ही सुद्धा मी आता यातली अर्धीच वापरणार आहे, नंतर लागली तर वापरणार. तर आता हिला आधी किसून घेते. तर आता ही डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम बारीक करायची नाहीये. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर त्यामध्ये तुम्ही अशी कुटून त्याला बारीक केलं तरी चालेल. एकदम पीठ करायचं नाही, थोडीशी अर्धी कच्ची डाळ राहिली पाहिजे. तर आता मिक्सरला घालूया. तर त्यामध्ये घालण्यासाठी ह्या तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तर त्यांना पहिला आधी बारीक करून घेते.
तर आता ही डाळ यामध्ये घालूया. तर आता ही मी कैरी किसून घेतली आहे, त्यातली अर्धी वाटी कैरी यामध्ये घालणार आहे. चवीला मीठ, एक चमचा साखर. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी एकसारखं फिरवायचं नाही, थोडं बंद चालू करून असं फिरवून घ्यायचं. तर हे बघा, एकदम बारीक वाटली नाहीये, कुठे कुठे डाळ थोडी थोडी राहिली आहे, अशी राहिली पाहिजे डाळ. तर आता यामध्ये काढून घेऊया. हे कैरी आंबट असेल तर थोडी कमी वापरायची, तोतापुरी कैरी अजिबात आंबट नसते, त्यामुळे एका वाटीसाठी तुम्ही अर्धी वाटी किसलेली कैरी वापरू शकता. तर आता हे झालंय आपलं करून. आता यामध्ये घालते अजून मी दोन चमचे ओलं खोबरं आणि याला आता मिक्स करून घेऊया. तर आता हे मिक्स करून झालंय. आता यावर फोडणी करून ओतायची. तर आपण आता फोडणी करायला घेऊया. तर घालूया दोन चमचे तेल. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूया जिरं, त्यानंतर घालूया कढीपत्ता आणि आता यावर ओतूया. बघा, आपली वाटली डाळ बनवून तयार झाली आहे, एकदम मस्त झाली आहे आणि चवीला इतकी भन्नाट लागते. नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, इतकी भारी लागते ही डाळ. या कैऱ्या आता मोसम चालू आहे तोपर्यंत अशा प्रकारची डाळ बनवून बघा. तर कैरीपासून बनवलेल्या दोन्ही रेसिपी तयार झाल्या आहेत आणि एकदम खाण्यासाठी चविष्ट लागतात. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.